श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईची संपत्ती. पाऊस होता त्या दिवशी. खिडकींच्या काचांवरून थेंब ओघळत होते, जणू आकाशही थकून रडत होतं. माधवीने हातात चहाचा कप घेतला आणि हळूवार खिडकीजवळ बसली. कपातून उठणारा वाफाळता धूर तिच्या आयुष्याच्या धुक्यात हरवला. ती खिडकीपलीकडे पाहत होती, पण खरे तर पाहत होती आतल्या आठवणीत. त्या आठवणींचा वास अजूनही घरात होता, जुन्या लाकडी कपाटाचा आणि त्या घरात दररोज जळणाऱ्या तिच्या आत्मसन्मानाचा. माधवीचं लग्न गोपाळरावांशी झालं तेव्हा ती फक्त 22 वर्षांची. साधं गावातलं लग्न, वडिलांच्या थोड्याशा जमवाजमवीत झालेलं. ती शिक्षित होती, BA पर्यंत शिकलेली. स्वप्न होतं शिकवायचं, मुलांना घडवायचं. पण लग्नानंतर सगळं बदललं. सासरचं घर मोठं, पण मन लहान. सासूबाईंच्या चेहऱ्यावर कायम ताण, शब्दात काटे. आणि नवरा गोपाळराव नोकरी करणारा, पण आईच्या सावलीत जगणारा. लग्नाला 4 दिवस पूर्ण झाले आणि सर्व जिम्मेदारी माधवीच्या खांद्यावर येऊन पडली. स्वयंपाक करणे, घर आवरणे, धुणं धुणे. नवी नवरी असूनही ते सगळं व्यवस्थित करायचा प्रयत्न करत असे. एका दिवशी ती स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना सासूबाई मागून म्हणाल्या, "अगं, हळू काम करत बसलीस तर इथे तुला कुणी मदतीसाठी मोलकरीण ठेवणार नाही." माधवी थोडी थांबली. हसून म्हणाली, "थोडा वेळ लागेल आई, सवय नाही ना अजून या घरात काम करण्याची." "आई म्हणायचं नाही, मी तुझी सासू आहे, आई नाही." सासूबाईंचं उत्तर सपाट, पण धारदार होतं. त्या दिवसानंतर माधवीने एक गोष्ट शिकली. या घरात प्रेम हा विषय नाही, ही परीक्षा आहे. दिवस पुढे सरकले. घरात कामं, बाहेर समाज आणि मध्ये तिचं शांत हृदय. प्रत्येक वेळी ती प्रयत्न करायची, सगळ्यांना आवडेल असं वागायचं, बोलायचं. पण काहींना काहीही केलं तरी कधीच आवडतच नाही. संध्याकाळी गोपाळराव घरी यायचे. ती दार उघडून हसत म्हणायची, "कसा गेला दिवस?" तो थकलेल्या स्वरात फक्त म्हणायचा, "बरा." एवढंच त्यांचं बोलणं व्हायचं. तोपर्यंत सासूबाई येऊन त्याच्यासोबत गप्पा मारत बसायच्या. माधवी काम करत असताना घरभर सासूबाईंचे टोमणे, कुजबूज, सळसळ सुरू असायची. माधवी हसून गिळायची सगळं, पण आतल्या आत काहीतरी दररोज मरायचं. तसेच काही वर्षं निघून गेली. तिने दोन मुलींना जन्म दिला. एक दिवस ती छतावर कपडे वाळत घालत होती. शेजारच्या मंगलाताई म्हणाल्या, "माधवी, तू इतकी शिकलेली आहेस, काहीतरी काम का नाही करत?"
ती फक्त हसली, "घरच्यांना आवडत नाही." "अगं, घरच्यांना काहीच आवडत नाही, पण आयुष्याला काहीतरी आवडलं पाहिजे ना?" ताईंचं वाक्य तिच्या मनात ठसठसत राहिलं. एक संध्याकाळ अशी आली जिथे तिच्या आत्मसन्मानाचा कणखर पाया हलला. माधवी एका कार्यक्रमासाठी जाणार होती. तिला कानातले झुमके हवे होते. तिने सासूबाईंना मागितले. तेव्हा सासूबाईंचा आवाज घरभर दणदणत होता. "तुझं काही नाही या घरात. खायला देतोय, छप्पर देतोय, तेही उपकार समज. तुझ्याकडून काही झालं तर." त्या शब्दांनी माधवीचं जग कोसळलं. ती शांत होती. तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण आवाज नाही. त्या रात्री ती पांघरूण ओढून बराच वेळ रडली आणि मग एक निर्णय घेतला. "मला प्रत्येक वेळेस ऐकायला भेटतं की तुझं काही नाही या घरात. असं माझ्या मुलीला कधीच ऐकायला मिळणार नाही. मी त्यांच्यासाठी काही करणार आहे. मी त्यांच्यासाठी स्वतःचं घर घेणार आहे. माझ्या मुलींना मी अशी वेळ येऊ देणार नाही." दुसऱ्या दिवशी ती थोडी बदललेली होती. सकाळी उठून नेहमीसारखं सगळं काम केलं, पण चेहऱ्यावर आता गुप्त शांतता होती. ती मनाशी म्हणाली, "माझं आयुष्य असं का वाया जावं? किमान माझ्या मुलीसाठी काहीतरी करून ठेवायचंय." ती शिवणकाम शिकली. जुनी मशीन आणली. दुपारी घरात सगळी कामे झाली की ती शांतपणे मशीन चालवायची. धागा फिरायचा आणि प्रत्येक शिवणकामात तिचं आत्मबल वाढायचं. हळूहळू तिला छोट्या ऑर्डर मिळू लागल्या. शेजाऱ्यांचे ब्लाऊज, पडदे, कुशन कव्हर. थोडे पैसे जमू लागले. तिने चुपचाप बँकेत एक खातं उघडलं, स्वतःच्या नावावर. पहिल्यांदा जेव्हा पासबुकात 500 रुपये जमा झाले, तेव्हा ती बराच वेळ त्या आकड्यांकडे पाहत राहिली. तिला वाटलं, हा आकडा नाही, माझं पहिलं पाऊल आहे. गोपाळरावांना त्यांच्या आईने सांगून भडकावलं की ही आता पैसे कमवू लागली आहे. एका संध्याकाळी त्यांनी विचारलं, "तू आता शिवणकाम करतेस म्हणे?" "हो, थोडंफार करतेय." "तुला माहितीये ना, आईला असलं काही आवडत नाही?" ती शांत हसली, "हो, माहितीये. पण मला माझ्या मुलींसाठी काहीतरी करायचं आहे." हे ऐकून गोपाळराव शांत झाले, पण रागात घरातून निघून गेले. एके दिवशी सासूबाईला माधवीला काम करताना पाहून खूप राग आला. घरात आवाज दणदणला, "या घरात काम करायचं नाही. बाहेरची लोकं काय म्हणतील? सुनेला पैसे कमवायचं वेड लागलंय का?" माधवीने शांतपणे उत्तर दिलं, "मी कोणाकडून पैसे मागत नाही आई. फक्त स्वतःच्या मेहनतीने काही करत आहे." "मेहनतीने नाही, अहंकाराने करतेस तू." त्या दिवशी माधवी पहिल्यांदा सासूबाईंना डोळ्यात डोळे घालून पाहिलं. तिच्या आत एक ज्वालामुखी उसळला होता, पण बाहेर फक्त एक ओळ आली, जर आत्मसन्मान अहंकार असेल, तर मी अहंकारी आहे." दुसऱ्या दिवशी तिने बँकेत आणखी काही पैसे जमा केले. त्या पैशांमधून हळूहळू, वर्षानुवर्षं मेहनतीने ती दोन छोट्या फ्लॅटच्या बुकिंगपर्यंत पोहोचली. मुली मोठ्या होत गेल्या. संध्या आणि अपर्णा. शाळा, कॉलेज आणि आईच्या संघर्षात वाढलेलं बालपण. त्यांच्या डब्यात रोज साधं जेवण असायचं, पण आईच्या नजरेत रोज दूरदर्शी स्वप्नं. ती मुलींना नेहमी सांगायची, "तुमचं शिक्षण हीच तुमची ताकद आहे, तुमचं अस्तित्व आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहाल, तेव्हा जग तुमच्यासमोर झुकेल." गोपाळराव शांत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर तिच्या प्रयत्नांबद्दल एक निःशब्द आदर होता. सासूबाई मात्र कधीही मान्य करत नव्हत्या. पण काळ हळूहळू सगळ्यांना शिकवतो. काही वर्षांनी माधवीने फ्लॅटचे कागद हातात घेतले. एका फ्लॅटचे नाव लिहिलं संध्या, दुसऱ्यावर अपर्णा. कागद हातात घेताना तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "माझ्या मुलींना मी घर दिलं नाहीये, मी त्यांना ताकद दिली आहे, आत्मविश्वास दिला आहे. कुणी कधी म्हटलं, 'जा, तुझं काही नाही इथे,' तेव्हा त्यांच्याजवळ स्वतःचं घर असेल." आजही ती खिडकीजवळ बसते. पावसाच्या थेंबांमध्ये तिला तिच्या आयुष्याचे टप्पे दिसतात. रडणं, लढणं आणि शेवटी उभं राहणं. ती स्वतःशी म्हणते, "मी गरीब नाही. माझ्याकडे पैसा कमी असेल, पण आत्मसन्मान श्रीमंत आहे." त्या क्षणी संध्या दारातून हळूच आली. "आई, काय करतेस?" माधवी हसली. "काही नाही गं, बसले. तू पण ये, गप्पा मारू." त्या वाक्याने संध्याच्या ओठांवर स्मित आलं. जेव्हा माधवीचा अपमान झाला होता, तेव्हाच माधवीने मनाशी ठरवलं, माझ्या मुली कधीही कुणाच्या दयेवर नाही उभ्या राहणार. त्यांना मी संपत्ती नाही देणार, आत्मसन्मान देणार. आणि तिचं तेच खऱ्या अर्थाने संपत्तीचं पहिलं पान ठरलं. काही दिवसांनी संध्याचं लग्न रोहितशी झालं. शांत, समजूतदार, थोडा अंतर्मुख. लग्नानंतर पहिल्या दिवशी सासरचं दार ओलांडताना संध्याच्या डोळ्यांत आईचा चेहरा चमकला. आई निरोप घेताना म्हणाली होती, "बाळा, तुला तुझ्या आयुष्यात सगळं मिळो, पण स्वतःला हरवू नकोस." त्या एका वाक्याने संध्याच्या मनात एक शांत बळ निर्माण केलं होतं. नवं घर स्वच्छ, प्रशस्त होतं, पण भिंतींना एक प्रकारचा थंडपणा होता. सासूबाई कमला यांचा आवाज घरभर घुमायचा.
तीक्ष्ण, थोडा असुरक्षित. "अगं संध्या, हे असं नाही करत, ते असं कर. आमचं घर आहे हे, आमच्या पद्धतीने चालेल." संध्या नम्रपणे मान डोलवायची. "हो आई, शिकतेय अजून." कमलाबाईंच्या आई शब्दावर मात्र नेहमी थोडीशी कटाक्षाची सावली यायची. काही दिवस सगळं सुरळीत चाललं. संध्या घरकामात गुंतली. थोडाफार वेळ पुस्तक वाचायची. तिच्या मनात मात्र एक वेगळी इच्छा होती, काहीतरी स्वतःचं करायचं. एका दुपारी ती तिच्या फ्लॅटच्या किल्ल्या हातात घेऊन बाल्कनीत उभी होती. आईने लग्नापूर्वी दिलेला तो छोटा फ्लॅट शहराच्या एका शांत कोपऱ्यात होता. ती फ्लॅट भाड्याने देऊन थोडी कमाई करत होती. थोडे पैसे तिच्या खात्यात येत आणि तिला प्रत्येक वेळा वाटायचं, आई, तुझं बळ कायम माझ्यासोबत आहे. एका सकाळी पोस्टमॅनने भाड्याच्या कराराचे काही कागद आणले. नवीन भाडेकरू राहायला आले होते, त्याचा करारनामा होता. ते पाहून सासूबाईंनी प्रश्न विचारला, "हे काय आहे गं?" संध्या सहजपणे म्हणाली, "आई, माझ्या नावावर जो फ्लॅट आहे ना, त्या फ्लॅटमध्ये नवे भाडेकरू आलेले आहेत. त्याचा करारनामा आहे." क्षणभर घरात शांतता पसरली. कमलाबाईंच्या चेहऱ्यावर अर्धं हसू, अर्धा तिरस्कार. "अरे वा, म्हणजे आपल्या घरात सोन्याची अंडी देणारी कोंबडी आलीय." संध्याने मात्र काही न बोलता फक्त चहा दिला. पण त्या दिवसानंतर घरात काहीतरी बदललं. कमलाबाई तिला आमच्या घरात आणि तुझ्या घरात या शब्दात मोजू लागल्या. संध्या मात्र सगळं हसून निभावत राहिली. काही आठवड्यांनी कमलाबाईंची मुलगी सविता माहेरी आली. डोळे सुजलेले, रडलेली, हातात कपड्यांची बॅग. ती म्हणाली, "आई, मी आता तिकडे परत जाणार नाही. पुरे झालं ते अपमान. मी आता सासूसासऱ्यांसोबत राहणार नाही. मी माझ्या नवऱ्यासोबत वेगळं राहणार. सासरी मला सारखे टोमणे मारले जातात, माझा अपमान केला जातो." कमलाबाईंच्या चेहऱ्यावर संतापाचा ज्वालामुखी पेटला. त्या म्हणाल्या, "बरं, तू इथे राहशील मग. पण जावईबापू कुठे राहणार? आपल्याकडे जागा नाही." लगेच सासूबाईंना संध्याचा फ्लॅट आठवला. त्या संध्याला म्हणाल्या, "संध्या, तुझा फ्लॅट आहे ना, तो फ्लॅट माझ्या मुलीला व जावयाला राहायला दे. किंवा संध्या, तुझा तो फ्लॅट तिच्या नावावर करून दे. ते दोघे तिथे सुखात राहतील." क्षणभर सगळे स्तब्ध.
संध्याचे हात थरथरले. पण तिच्या चेहऱ्यावर ना राग, ना दुःख. फक्त एक ठाम शांतता. ती म्हणाली, "आई, ती माझ्या आईची कमाई आहे. तिच्या रक्ताचं, तिच्या सन्मानाचं घर आहे ते. तिने मला ते दिलंय, कुणाच्या दयेवर राहू नये म्हणून. मी ते कुणाला देऊ शकत नाही." कमलाबाईंचा आवाज घरभर दणदणला, "हेच का संस्कार दिलेत तुझ्या आईने? घरातल्या मोठ्या माणसांना मान देत नाहीस तू. लग्नानंतर नवऱ्याचं घरच सर्वस्व असतं. सुनेला स्वतःचं असं काही नसतं, नवऱ्याचं असतं." रोहित गप्प. त्याच्या चेहऱ्यावर द्वंद्व, आईचा आदर आणि पत्नीचं सत्य. संध्या मात्र डोळे खाली घालून शांत उभी. काही क्षणांनी ती फक्त म्हणाली, "आई, माझ्या आईने मला घर नाही दिलं, स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलं. हाच तिचा वारसा आहे." त्या क्षणी हॉलमधल्या घड्याळांचा टिकटिक आवाजही मोठा वाटत होता. संध्या उठली आणि सविताजवळ गेली. तिने तिचा हात धरून म्हणाली, "तू माझ्या घरी नको राहू, पण तू इथे काही दिवस राहू शकतेस. तू नोकरी शोध. मी तुझा रिझ्युमे बनवून देते. तू स्वतःच्या पायावर उभी राहा." सविता थोडी अचंबित झाली. "संध्या, तू माझ्यावर रागावली नाहीस?" "नाही. तू मला नाही, परिस्थितीला सामोरी जातेस. मी तुझ्यासोबत आहे. मला मार्ग दाखवायचा आहे तुला." त्या दिवसानंतर सविता रोज संध्यासोबत कॉम्प्युटर शिकू लागली. 2 महिन्यांत तिला नोकरी मिळाली. संध्याने तिच्या आतला आत्मसन्मान पुन्हा उभा केला, जसा माधवीने तिच्यात रुजवला होता. एका दुपारी कमलाबाईंनी स्वयंपाकघरात संध्याला पाहिलं. ती सवितासाठी डबा पॅक करत होती. कमलाबाई थोडा वेळ काही बोलल्या नाहीत. मग हळूच म्हणाल्या, "संध्या, तू मला चुकीचं नाही समजलं ना?" संध्या वळली, शांत हसली. "आई, मी तुमचं मन समजलंय. तुम्हाला फक्त तुमचं मूल सुरक्षित हवं होतं. माझ्या आईलाही तेच हवं होतं." कमलाबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी संध्याचा हात धरला. "तुझ्या आईने तुला फ्लॅट नाही दिला गं, सोन्यासारखं मन दिलंय." संध्या काही क्षण त्यांच्याकडे पाहत राहिली. ते वाक्य तिच्या मनात कुठेतरी माधवीच्या चेहऱ्याशी जाऊन मिळालं. संध्या त्या रात्री खिडकीजवळ उभी होती. बाहेर चांदणं होतं आणि आत तिच्या मनात आईचा आवाज, "बाळा, जगातली खरी संपत्ती म्हणजे तू स्वतः." तिने डोळे मिटले. ओठांवर एक हलकं स्मित उमटलं आणि तिला जाणवलं, आईच्या संघर्षाचं बीज आता तिच्या आत फुललं आहे. संध्याच्या घरात काही दिवसांपासून गूढ शांतता होती. सवितासोबत जावई पण आता घरात राहू लागला होता. त्यामुळे कमलाबाईंच्या रोजच्या बोलण्यात एक सूक्ष्म चीड आणत. त्यांना परत वाटू लागलं होतं की संध्याचा फ्लॅट मुलीला दिला गेला पाहिजे. नाहीतर फ्लॅटचे जे भाड्याचे पैसे येतात ते तरी घरात खर्च व्हायला हवेत.
रोहित कामावरून परत यायचा तेव्हा हॉलमध्ये टीव्ही चालू असायचा, पण कोणीही बोलत नसे. संध्या जेवण वाढायची, पण आवाज केवळ चमच्यांचा आणि प्लेटचा. एका संध्याकाळी सासरे गोविंदराव चहा घेत म्हणाले, "घरात इतकी गार हवा का झाली आहे गं कमला? आधी या घरात गप्पा असायच्या, आता कोणीही जास्त एकमेकांना बोलत नाही." कमलाबाईंनी उत्तर दिलं. त्यांचं मौनही टोमणा होतं. संध्या शांत बसली होती. मनात शब्द होते, पण तिने त्यांना वाऱ्यासोबत उडू दिलं. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र निर्धार होता, जणू आतून ती काहीतरी लढायची तयारी करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळीच कमलाबाईंनी हॉलमध्ये सगळ्यांसमोर सुरुवात केली. "संध्या, तू म्हणाली होतीस ना की तो फ्लॅट तुझा आहे. पण या घरात तू राहतेस, इथे तुझे सर्व खर्च पूर्ण होतात. मग तुझ्या फ्लॅटच्या भाड्याचा काही अधिकार आम्हालाही असावा की नाही?" रोहित काही बोलण्याआधीच संध्या उभी राहिली. तिचा आवाज मृदू, पण ठाम. "आई, मी या घरात आले तेव्हा तुमचं घर माझं झालं. पण माझ्या आईने दिलेलं घर माझ्या अस्तित्वाचा भाग आहे. एक घर मी निभावते, दुसरं मी जपते." कमलाबाईंचा आवाज तीक्ष्ण झाला. "मग त्या घरातच राहा. आमचं घर तुझ्यासाठी नाही, जर तू स्वतःचा फ्लॅट जपतेस तर." क्षणभर सगळं स्थिर झालं. हवा जणू घट्ट झाली. रोहितच्या डोळ्यांत संघर्ष आणि आई आणि पत्नीच्या दोन जगांमध्ये फाटलेली रेषा. संध्या काही बोलली नाही. ती आपल्या खोलीत गेली आणि आईचा फोटो हातात घेतला. फोटोकडे पाहून ती पुटपुटली, "आई, मी तुझ्या शिकवणीला न्याय देईन, पण कुणालाही दुखावणार नाही." त्या रात्री रोहित तिला बोलायला आला. "संध्या, तू थोडं शांत राहशील का? आई वयस्कर झाली आहे. तिला भीती वाटते की आपण तिला विसरू." संध्या हसली. "मी आईला विसरणार नाही रोहित. पण माझ्या आईने शिकवलंय, भीतीने जगणं म्हणजे आयुष्याची नासाडी." रोहित थोडा अस्वस्थ झाला. "तू नेहमी बरोबर असतेस, पण काही वेळा गप्प राहणं हेही शहाणपण असतं." ती उत्तरली. "मी गप्प राहतेय ना, पण मौन म्हणजे संमती नाही." त्या एका वाक्याने खोलीत गडद शांतता पसरली. दोघेही बाजूच्या खिडकीकडे पाहत राहिले. बाहेर विजेचा लखलखाट आणि आत दोघांच्या मनातही गडगडाट. दुसऱ्या दिवशी सकाळी गोविंदरावांनी संध्याला अंगणात बोलावलं. त्यांच्या हातात एक जुना पेन आणि वही होती. "संध्या, मी काल सगळं ऐकलं. तुझं बोलणं शांत होतं, पण वजनदार होतं. तुझ्या सासूबाईंचं म्हणणं चुकतंय, पण ते अडतंय जुन्या विचारात. तू त्यांना न दुखावता स्वतःचं स्थान राखलंस, हेच मोठं आहे."
संध्याचे डोळे पाणावले. "बाबा, मी कुणाची स्पर्धा करत नाही. फक्त माझ्या आईच्या संघर्षाचं मूल्य जपतेय." गोविंदराव हसले. "म्हणूनच तुझं बळ मला तिच्या पिढीचं भान करून देतं. संपत्तीपेक्षा आत्मसन्मान मोठा असतो, हे आपण सगळ्यांनी विसरलं होतं बहुतेक." तेवढ्यात कमलाबाई स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर कठोरता नव्हती, पण अपराधी भावना होती. "गोविंदराव, तुम्ही आता तिच्या बाजूनेच बोलणार ना?" "मी सत्याच्या बाजूने बोलतो कमला," गोविंदराव शांतपणे म्हणाले. "ही मुलगी आपल्या घरात सन्मान घेऊन आली आहे. तिच्या आईने दिलेलं घर हे संपत्ती नाही, ते तिच्या विचारांचं स्मारक आहे." कमलाबाई काही बोलल्या नाहीत. फक्त संध्याकडे पाहत राहिल्या आणि पहिल्यांदाच त्यांच्या नजरेत एक हलका समजूतदारपणा होता. त्या संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर सर्वजण बसले होते. खूप दिवसांनी हसरे शब्द उमटले. कमलाबाई म्हणाल्या, "संध्या, तू उद्या सवितासोबत त्या मोठ्या कंपनीतील मुलाखतीला जा बरं. तिला थोडं धैर्य येईल." संध्या थोडी चकित झाली. मी जाऊ का?" "हो गं. तू तिचं मार्गदर्शन कर. तू बरोबर सांगितलंस त्या दिवशी, घर देणं म्हणजे फक्त विटा देणं नाही, बळ देणं असतं." संध्या काही बोलू शकली नाही. फक्त हलकं स्मित करत तिने जेवण वाढलं. तिच्या डोळ्यांत पाणी आलं होतं, पण ते वेदनेचं नव्हतं, समाधानाचं होतं. 2 आठवड्यांनी सविताची चांगली नोकरी लागली. सविताचा नवरा खूश होता. तो म्हणाला, "आता आपण दोघे कमावू आणि एका भाड्याने रूम घेऊ, तेथे राहू. काही दिवसांनी स्वतःचं घर घेऊ." कमलाबाईंच्या चेहऱ्यावर अभिमान आणि कृतज्ञतेचं मिश्र हास्य होतं. संध्याकडे पाहून म्हणाल्या, "अगं, तुझ्या आईला सांग, त्यांचे संस्कार अजून जिवंत आहेत. त्यांनी तुला फ्लॅट दिला, तसंच सोन्याचं हृदयपण दिलंय." संध्याने त्या वाक्याचं वजन मनात मोजलं. तिच्या डोळ्यांत आईचं रूप उमटलं. त्या क्षणी तिला वाटलं, आईचं घर म्हणजे चार भिंती नव्हेत, तर ते चार शब्द: स्वाभिमान, शांतता, संयम आणि सन्मान. रात्री सगळे झोपले होते. संध्या बाल्कनीत उभी होती. पावसाच्या थेंबांनी हात स्पर्शला. तिने मोबाईल उघडून आईला मेसेज केला, "आई, तू दिलेलं घर हा माझा स्वाभिमान आहे." थोड्या वेळाने रिप्लाय आला, "बाळा, घर नाही दिलं मी, बळ दिलंय. ते बळ जप, कारण तेच तुझं खरं दागिना आहे. तुला माझ्यासारखं दुःख कधीच भोगावे लागणार नाही." संध्याने फोन हातात घट्ट धरला. प्रत्येक घरात एक माधवी असते, जी संघर्षातून मार्ग दाखवते. प्रत्येक घरात एक संध्या असते, जी त्या मार्गावर चालते. आणि प्रत्येक घरात एक कमला असते, जिला एक दिवस साक्षात्कार होतो की घर म्हणजे चार भिंती नव्हे, चार हृदय एकाच आत्मसन्मानाने बांधलेले. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.